ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिरात पाचशे रुग्णांची तपासणी. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त शिबिराचे आयोजन कळमनुरीचे माजी उपनगराध्यक्ष मोहम्मद नाझीम रजवी यांनी केले होते. कळमनुरी येथील वुमन्स हॉस्पिटलमध्ये दिनांक अकरा ऑगस्ट रोजी कमलनयन बजाज हॉस्पिटलचे छत्रपती संभाजीनगरचे प्रसिद्ध हृदयविकार तज्ज्ञ, हृदयाचे विकार आलेल्या रुग्णांची तपासणी हृदयविकार तज्ज्ञ डॉक्टर सचिन मुखेडकर, डॉक्टर महेश केदार, डॉक्टर महेंद्रसिंग परिहार यांनी शिबिरात आलेल्या जवळपास पाचशेच्या रुग्णांची तपासणी केली, तर तीनशेच्या जवळपास रुग्णांची टू डी इकोची तपासणी करण्यात आली. सदरील शिबिरास मोठा प्रतिसाद मिळाला आहे. यावेळी छत्रपती संभाजीनगर येथील कमलनयन बजाज हॉस्पिटलचे प्रसिद्ध हृदयविकार तज्ज्ञ डॉक्टर सचिन मुखेडकर, डॉक्टर महेश केदार, डॉक्टर महेंद्रसिंग परिहार यांचा सत्कार कळमनुरीचे माजी उपनगराध्यक्ष मोहम्मद नाझीम रजवी यांनी केला. त्याप्रमाणे या ठिकाणी आलेल्या रुग्णांनीही या तज्ज्ञ डॉक्टरांचा सत्कार केला. सदरील शिबिर यशस्वी करण्याकरिता आवेश पठाण, शोएब बागवान, यासीन कुरेशी, इरफान पठाण, शेख साजिद, मोहम्मद सकलैन, रजा शेख, नजीब शेख मुज्जू यांच्यासहित आदींनी सहकार्य केले आहे. यावेळी कळमनुरी उपजिल्हा रुग्णालयाचे doctor Panchalinge, doctor Naved, doctor Sophia Khan, E C G व रक्त तपासणी बी पीसाठी यांनी सहकार्य केले आहे. त्याचप्रमाणे कमलनयन बजाज हॉस्पिटल छत्रपती संभाजीनगर, M I T hospital Chhatrapati Sambhajinagar या ठिकाणी दिनांक एक ते पंधरा ऑगस्टपर्यंत मोफत एन्जिओप्लास्टी बायपास सर्जरी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये शिबिरात आलेल्या रुग्णांनी एन्जिओप्लास्टी डॉक्टर सचिन मुखेडकर व बायपास वॉलची सर्जरी डॉक्टर महेश केदार, लहान मुलांची सर्जरी डॉक्टर महेंद्रसिंग परिहार हे करीत आहेत. या शिबिरात जास्तीत जास्त रुग्णांनी आपली तपासणी करून घ्यावे असे आवाहन कळमनुरीचे माजी उपनगराध्यक्ष मोहम्मद नाझीम रजवी यांनी केले आहे.